ग्रँड मास्टरचा अटोनमेंट झाला आहे. मीनाताई यांचं शेअरिंग बाकी आहे, तर नक्कीच सांगतील सगळ्यांना. बोला मीनाताई.
आत्मा नमस्ते. अटोनमेंट खूप छान झालं. खूप प्रवाह होता शक्तीचा आणि खूप छान वाटलं अटोनमेंट घेताना. एवढंच सांगेल.
आणि मग प्रवाह जाणवला, आणखी काय जाणवलं? तुम्ही निघून गेलात लवकर का?
आणखी चक्रावरती खूप प्रेशर आलं होतं माझं तेव्हा आणि सुंदर वाटलं, हलकं वाटलं.
खूप छान. Thank you, thank you मीनाताई, अगदी मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you. काल नसलेल्या नैना आल्यात आज? नैना अजूनही हजर नाही आहेत. हा, मनीषा देशमुख. जे जे मनीषा देशमुख, होतो का माईक सुरू?
आत्मा नमस्ते मॅम.
बोला बोला.
काय सांगणार तुम्हाला याच्या आधी अटोनमेंट देताना माझ्या
माईक जवळ घ्या, माईक जवळ घ्या, माईक जवळ.
अटोनमेंट देताना तुम्हाला मागच्या वेळेस माझा भरपूर त्रास झाला होता तुम्हाला. आणि बऱ्याच बदल झालेला आहे बऱ्याच गोष्टी.
माईक जवळ घ्या तुमचा.
नेटवर्क इश्यू आहे काय त्यांच्या?
हा, नेटवर्क इश्यू आहे, काय हरकत नाही, नंतर बोलूया मनीषाताई. तुमचं शेअरिंग नक्कीच घेते, थोडस वेळ अणत आपले ह्या शुभदाताई.
काल छान वाटत होतं. हातात असा प्रवाह जाणवत होता आणि डोळ्याच्या समोरून मला वेगळाच अनुभव आला. म्हणजे असे जांभळ्या कलरचं, जसं पिक्चरचे पडदे कसे असे सरकत राहतात कंटिन्यू कंटिन्यू, अशा टाईपमध्ये एक जांभळा कलर येत होता आणि एक गेला दुसरा, असं सारखं काहीतरी डोळ्याच्या तिथून जाताय असं वाटत होतं. आणि पर्पल कलर कंटिन्यू शेवटपर्यंत होता. शेड मध्ये वेगळ्या वेगळ्या येत होता आणि नंतर एकदम लास्टला मूर्ती दिसली. पण ते मला पर्पल कलर का दिसला माहित नाही, पण ते दिसत होता आणि असं दुसरा पुन्हा पर्पल आला, तिसरा आला, असं सारखं काहीतरी सरकत होत डोळ्याच्या. आणि मग लास्टला एकदम मूर्तीच हे झालं.
छान, एकदम मस्त, बहुत बढिया. का नाही विचार करायचा आहे, त्या अवस्था आहेत ध्यानाच्या. ओके, ध्यानाची अवस्था आहे, तो पर्पल कलर दिसत असतो. खूप छान, मस्त शुभदाताई, खूप खूप
म्हणजे दिसतच असत, दिसू शकतो का असा?
Yes yes yes. हा, हळूहळू आता तो पर्पल कलर तुमचा वाढेल ना, पर्पल ब्ल्यू, जशी मेडिटेशनची अवस्था वाढेल ना तसं आता आपण तिथपर्यंत पोहोचायला लागलोय. ओके.
ओके.
आणि आणखी छान, काल कोण नव्हत्या? ओके, कोण नव्हतं काल? विद्याताई, ज्यांचं शेअरिंग बाकी आहे काल, जे लवकर निघून गेले.
होती मॅडम, मी होती काल.
शेअरिंग केलं? हो केलं.
हो हो.
परत करा, तुमचं नाव घेतलं तर.
मॅडम, एक शंका विचारू का?
बोला, शेअरिंग होऊ द्या पहिले. बोला विद्याताई.
हा मॅडम, काल घेतलं होतं शेअरिंग. हा, झालं होतं.
ओके, काय हरकत नाही. शीतल गायकवाड आहेत का हजर? ओके, छान, मस्त. प्रीती, काल शेवटपर्यंत मेडिटेशन केलं, काय वाटलं?
मी मॅडम?
हं?
मला काही जाणवलं नाही मॅडम तसं काही, पण छान वाटलं, मन शांत झालं. म्हणजे 2-3 दिवसपासून मी माझ्या डोक्यात सारखे निगेटिव्ह विचार येत होते, पण काल थोडं बरं वाटलं. कालपासून जरा विचाराची जी संख्या आहे ती कमी झाली. आवाज येतोय माझा?
हो हो हो, येतो येतो. येस, मेडिटेशनमुळे विचारांची संख्या कमी होणं हे नॅचरल आहे.
येतोय ना?
ओके, आपल्याला मेडिटेशनची गरज आहे, खूप खूप मेडिटेशनची गरज आहे, एवढंच जास्त महत्वाचं. Okay, thank you all of you. नक्कीच सगळ्यांचं शेअरिंग झालेलं होतं. मनीषा यांचा आवाज आपल्याला आला नाहीये प्रॉपर, काय हरकत नाही. श्वेता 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 राऊत, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम.
तुम्ही
जेवतीये म्हणून व्हिडिओ बंद करून ठेवला होता.
येस, तर कालचा अटोनमेंटचा एक्सपिरियन्स काय आहे तुमचा, आम्हाला सांगा ना जरा.
ऍक्च्युली वेगळं काही जाणवलं नाही, पण मी वाट बघत होते ना माझं कधी येणार अटुनमेंट, तर ते त्या वेळेला जे ध्यान चालू होतं तेव्हा खूप विचार येत होते मनात, म्हणजे कधी होणार, काय होणार, किंवा घरी प्रोग्राम चालत असं. पण नाव घ्यायच्या आधीपासूनच थोडा वेळ मला काहीच विचार येत नव्हते. आणि जेव्हा अटुनमेंट चालू होतं तेव्हा पण खूप शांत वाटलं, काहीच विचार नाही आले, पण वेगळं काही नाही जाणवलं. जसं नॉर्मल जाणवलं, पण शांत जाणवलं.
बाकीचे
पहिले तर मला माझं नावच ऐकू नव्हतं आलं.
कोणाचा कृष्ण, कोणाचा रंग मला नाही सापडला मॅडम, पण आहे ना मला मनाची शांतता सापडली. हो ना?
हा, मी तेच शोधतीये, तर जे शोधतीये ते सापडलं.
येस, खूप छान, मस्त, thank you. Sarika Sasane.
Thank you.
आत्मा नमस्ते. कालचं अटुनमेंट मला आधीच्या अटुनमेंटपेक्षा खूप छान, म्हणजे खूप जाणवलं आणि एक डोळे बंद केल्यावर ग्रीन कलर दिसत होता आणि जी आता मी गेले होते फिरायला तिथे मी जी नदी पाहिलेली, गंगा नदी, खूप सारं पाणी वाहतंय तिचं, ते दिसत होतं. आणि नेहमीच मी म्हणजे जेव्हा मेडिटेशन करते तेव्हा तोच एरिया जास्त करून फील करायचा प्रयत्न करते की मला कैलास पर्वत बघायचा असतो, त्याच आराध्य दैवताला शोधायचं असतं. तर आणि काही गोष्टी अशा झाल्यात लाईफमध्ये की मी ते सगळं सोडून दिलं होतं करायचं आणि रेकीमध्ये आल्यावर परत माझी ती श्रद्धा होती ती, म्हणजे मी ऍक्च्युली देव पण चेंज केलेला, पण तो परत जो आहे मेन देव माझा महादेव, त्याच्यावर मी परत आली आहे की काही गोष्टी होत्या त्या कळाल्या की का झाल्या असतील कसं, तर परत त्याच्यावर म्हणजे ती भक्ती परत सुरू झाली. हे रेकीमध्ये आल्यावर खूप छान गोष्ट झाली. म्हणजे मला ते नेहमी मिस वाटायचंच की मी सोडलंय, मी नाही करत आहे, ते मिस वाटतच होतं. पण आता परत मनापासून ते सुरू झालंय. आणि मग मेडिटेशन करताना मला एक ती झलक हवी होती, ती कैलास पर्वताची झलक इतकी सुंदर मिळाली की त्याच्यावर खूप सारा असं ऊन, भरपूर प्रकाश पडलाय आणि तो खूप ब्राईट असा दिसला आणि एक झलकच मिळाली, पटकन दिसला आणि गेला पण. आणि मग मेडिटेशन चालू असतं, म्हणजे सॉरी अटुनमेंट चालू असताना हार्ट चक्र फार असं जाणवत होतं की ओपन झालंय आणि खूप म्हणजे त्या भावना सांगता येत नाहीयेत, म्हणजे हार्टमध्ये खूप आनंद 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 असाच होता. आणि मग अटुनमेंट झालं, छान झालं. आणि मग नंतर पुन्हा मेडिटेशन कंटिन्यू झालं, लॉंग मेडिटेशन, तेव्हा मी पुन्हा ट्राय केला की तो पर्वत दिसतोय का, ते साईट दिसतंय का, पण नाही दिसलं. पण अटुनमेंटच्या टाइमला खूप छान दिसलं, खूप छान. त्यामुळे खूप मस्त वाटलं मला काल.
खूप छान, thank you.
Thank you. तुम्हाला खूप खूप धन्यवाद, रेकीला धन्यवाद. आणि माझी फॅमिली, सगळेच सगळेच सगळ्यांचंच हे क्रेडिट आहे की मला जे मिळाले ते ह्या सगळ्यांमुळेच, तुमच्यामुळं, ब्रह्मांडामुळं, रेकीमुळेच मिळाले. सगळ्यांना thank you.
Thank you doctor Sarika, thank you. आता एक गंमत सांगते तुम्हाला. ब्रह्मांडी ऊर्जा रेकी आणि शिवजी काही वेगळे आहेत का? असं समजा शिवजी.
पण मी
मी काहीतरी मागितलं होतं त्यांना, तसं मला ते मिळालं नाही. खूप भक्ती, आधी खूप भक्ती होती. मग थोडंसं रुसले होते मी आणि मग म्हणून गणपतीची थोडी आराधना सुरू केली, पण त्याचेही छान रिझल्ट आले. पण आता रेकीमध्ये आल्यावर तुम्ही जे अजून काउन्सिलिंग घेता, लेक्चर्स घेता, त्यातून बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या. मग आणि माझी इच्छा होतीच की मला परत ती भक्ती सुरू करायची आहे आणि ती झाली, म्हणजे आपोआप छान स्टार्ट झाली.
येस. आणि असं वाटलं का की शिवजी नाराज झाले असतील आपण त्यांची आराधना नाही केली तर?
त्यामुळे छान वाटतं.
असं वाटलं होतं का?
म्हणजे हा, मग त्या फॉरगिव्हनेस मध्ये मी माफी मागितली त्यांची की मला माफ करा की मी रुसून बसले आणि सोडलं मध्येच, तर मला माफ करा.
तर सारिका, मला एकच सांगा, शिवजीला समजा आपण सोडलं थोडे दिवस आणि गणपती बाप्पाची पूजा केली, तर असं झालं असेल का की शिवजी नाराज होतील? शिवजीला सोडलं, गणपती बाप्पाला पकडलं, त्यांचाच मुलगा आहे की नाही? <laughs> विचार करा.
त्यांचाच अंश आहे.
जर का एखादा जण माझ्यापेक्षा माझ्या मुलाला जास्त सन्मान देतो तर आई वडील खुश होतील की नाराज होतील?
खुश होतील.
खुश होती.
खुश होतील.
येस.
हा विचार करा ना, शिवजी नाराज होते ना गणपती बाप्पा नाराज आहे. आपण काय करतो, आपण त्या ऊर्जा सोडतो आणि त्या रूपासोबत कनेक्ट होतो, एवढं लक्षात घे. आपण काय केलं आहे, हे विभागून यासाठी घेतलं आहे की आपण तेथे एका रूपावर, एका याच्यावर स्थिर राहू शकलो पाहिजे.
हा हा.
तीच ऊर्जा श्रीकृष्ण देतील, तीच ऊर्जा गणपती बाप्पा देतील. फक्त आपण बघायचा दृष्टिकोन थोडासा बदलूया बस, हो की नाही? ऊर्जा छान असते, फक्त ऊर्जा ऊर्जा म्हणून त्या सगळ्यांसोबत आपण कनेक्ट होऊया, हो ना? खूप छान, मस्त, thank you.
Ma'am, परत आठवलं मला, काल अजून एक फिलिंग होतं की आपण बोलतो ना की जे आपल्याला मिळतंय मिळतंय ते घेण्याच्या भूमिकेत बसायचं. तर ते असं झालं होतं की मी माझी झोळी मोठी होते, मोठी होते, मोठी होते, पूर्ण आभाळा एवढी मोठी झाली आणि खूप मोठा स्रोत माझ्याकडे येतोय आणि माझ्या शरीर आतून पूर्ण पोकळ झालंय आणि जी ती ऊर्जा सगळी येते ती माझ्यात भरली जातीये. मी विसरून गेले होते असं पण मला तेव्हा त्या भावना येत होत्या की मी पूर्ण मोकळी झाली आणि वरून मला सगळी ऊर्जा येते आणि माझी म्हणजे मी असे हात पसरून बसले तर आभाळापेक्षा मोठे झालेत आणि माझ्याकडे येतंय असं विचार येत होते, तसे असे झाले मला.
माझं घेण्याची क्षमता वाढली आहे असं, हो ना?
येस.
खूप छान, मस्त, बहुत बढिया. Thank you, thank you, thank you. Doctor साहेब, तुम्ही हँड राईज केला होता.
आत्मनमस्ते सर्वांना. श्वेता आणि सारिकाचं शेअरिंग ऐकलं, खूप छान वाटलं. म्हणजे श्वेताला सुद्धा आत्ता नंतर तिने एक्सपिरियन्स सांगितला, खूपच <laughs> छान. आणि सारिकाचं जसं झालं होतं तसंच काही वर्षापूर्वी माझं पण झालं होतं शिवजीच्या बद्दल. आणि मी सोमवारी उपवास पण करायचो, ते पण असेच रागानं वगैरे सोडून दिले होते. <laughs> पण पुन्हा त्याच जागी आलोय. म्हणजे सगळेच गणपतीची पण आराधना तेवढीच करतो आणि शिवजींची पण करतो असं आहे. हा तर एक मॅडम एवढ्यासाठी केला की त्याच्या आदल्या दिवशी, अटोनमेंटच्या आदल्या दिवशी तुम्ही अंतर्मनाचं ध्यान घेतलं होतं. काही कारणामुळे मी त्याला उपस्थित राहू शकलो नाही, पण अनिता आणि सारिकाने सांगितलं की ते अंतर्मनाचं ध्यान करा, तर त्या रात्री सुद्धा मी केलं. परत दुसऱ्या दिवशी दुपारी केलं आणि काल सेशन चालू व्हायच्या आधी पण केलं. म्हणजे 3 वेळा मी खरं अंतर्मनाचं ते जे ध्यान आहे, मेडिटेशन आहे, ते केलं. आणि मॅडम ते खूप छान आहे आणि खूप सारखं सारखं म्हणजे करायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे मी तर करणारच आहे, पण आपले सर्व जे आहेत मेंबर्स त्यांनी सर्वांनी करावं असं मला वाटते. कारण ज्या बऱ्याच वेळा मॅडम असं लहानपणापासूनच्या आपल्या काही चुका झालेल्या आहेत त्या अजून म्हणजे मनात असं खदखदतात, त्रास देतात, किंवा काही अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळाल्या नाही त्या पण त्रास देतात की मी असं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं, माझ्यावर हा अन्याय झाला, माझ्यावर तो अन्याय झाला. म्हणजे हे सारखं जे मनात सारखं येते की आपण म्हणजे आपली बाबा एवढी क्वालिटी असून त्या क्वालिटीचं आपल्याला म्हणजे शिक्षण मिळालं नाही किंवा त्या क्वालिटीचे पुढे आपल्याला हे घेता आलं नाही, किंवा प्रोग्रेस जी म्हणतो फास्ट व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, मग हे जर मिळालं असतं तर फास्ट प्रोग्रेस झाली असती आतापेक्षा, असं सारखं मनात यायचं. किंवा आता मी पाचवडमध्ये खेडेगावात आहे की नेहमी मनात असा विचारतो की मी सातारला पाहिजे होतो, मी पुण्याला पाहिजे होतो, मी मुंबईला पाहिजे होतो, माझ्यासारखा माणूस तिथे म्हणजे अजून चांगली सेवा देऊ शकला असता, चांगला बिझनेस करू शकला असता. हे दोन्ही गोष्टी असं सारखं मनात येतं. ह्या ज्या गोष्टी आहेत का नाही मनातल्या, जी सारख्या खदखदत राहतात, अंतर्मनात राहतात, ह्या बऱ्याचशा निघून गेल्या. की तुम्ही जे सांगितलंय की ते त्यावेळी ते घडणार होतं, म्हणून काही चुका झाल्या त्या सुद्धा म्हणजे मनात येतो अरे आपण या वेळेला चुकलोय, ते पण अगदी माझ्या 7वी 8वीतल्या ज्या चुका असतील ते पण अजून मनात येतात. किरकोळ चूक आहे म्हणजे मी आता ह्याला भावाला डबा द्यायला मी सातारला मला सायकलवर पाठवलं होतं आणि मला मित्र भेटले ते मी दुपारपर्यंत मित्रांच्या बरोबर खेळतच बसलो, डबा बिबा राहिला माझ्या बरोबर. ती आता नववीत मी असलेलीची गोष्ट मला अजून सुद्धा त्रास देते हो. सारखं ते मनात येतं की हे आपण फार मोठी चूक केली, की दादाला डबा घेऊन आपण जात होतो आणि आपण मित्रांच्या बरोबर खेळत बसलो. म्हणजे अशा काही गोष्टी असतात की म्हणजे फार मोठ्या जरी नसल्या तरी ते त्रास देत राहतात. ते अंतर्मनाचं ध्यान आहे का नाही त्याच्यातून खूप ते निघून गेले.
आणि माझ्यासारखाच अनुभव कोमलला सुद्धा आला. कोमलनं सुद्धा ते शेअरिंग केलं त्या दिवशी, त्यामध्ये सुद्धा तिनं सांगितलं की म्हणजे ह्या ज्या अशा प्रकारच्या ज्या मनात सारख्या गोष्टी येतात का नाही, की त्या म्हणजे निघून गेल्या, मी मन नितळ झाल्यासारखे. तर हे पण एक होतंय मॅडम, म्हणजे हे काय होतंय माहितीये का, हे मेडिटेशन करताना तुम्ही सांगता ना की तुम्ही कुणाला दुखवलं असेल, मग एखादी गोष्ट दुखवलेली आठवली की सगळं मन तिकडच जातं. <laughs> मग ते पुढं मेडिटेशन करायचं थोडं राहून जातोय, डिस्टर्ब होतोय. म्हणून खरं मी 3 वेळा केलं तरी ते म्हणजे एक मला वाटतं 20-25% झाले. तर ते परत परत वेळा जवळजवळ एक 15-20 वेळा किंवा 50 वेळा करायला पाहिजे असं मला वाटतं अजून. म्हणजे सगळं मन एकदम साफ होईल. ओके, धन्यवाद.
आपण काय होतं आपल्या बाबतीमध्ये काय होतं माहितीये का, समजा जर का आता तुम्हाला 8व्या वर्गातला प्रसंग तिथं तुम्ही आहात आणि तुम्ही त्यामधून रिलीज होते, पण आहे ना आम्ही बोलत असताना तुमच्या म्हातारपणापर्यंत येऊन पोहोचतो, मग मधला काळ राहून जातो. हो ना, लक्षात घ्या, असंच होते सगळ्यांना. तर ना नक्कीच तसंच होणार आहे, म्हणून ते वारंवार करायचं असते, म्हणून तुम्हाला रेकॉर्डेड दिलेलं आहे ना, तुम्हाला वारंवार करायचं आहे. जेवढं तुम्हाला रिलीज व्हायचं असेल, आम्ही स्वतः केलं आहे, मी सगळ्या गोष्टी खूप वेळा केल्या आहेत. फक्त जे मेडिटेशन तुम्ही नियमित नाही करायला पाहिजे, काही गोष्टी आहेत त्याच तुम्हाला रेकॉर्डेड म्हणजे रेकॉर्डिंग मध्ये नाही दिलेल्या, त्या मी माझ्या समोर करून घेते, 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा आणि सोडून देतो आपण त्या. कारण एखाद्याने चुकून त्या गोष्टीचा अतिरेक करू नये हा त्यामागचा उद्देश असतो. किंवा तुमची बॅच चालू झाल्यानंतर महिना 2 महिन्यासाठी ते तुम्हाला ते विशेष मेडिटेशन सुरू ठेवले जातात आणि मग थांबवले जातात, कारण अतिरेक होऊ नये एखाद्या गोष्टीचा, हा त्यामागचा उद्देश. पण हे जे मेडिटेशन आहे अंतर्मनाचं ध्यान, खरोखर आपण केलं पाहिजे. आठवड्यातून एक वेळा तरी आवर्जून करावं. हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी रिलीज होतात, सोडून देतो, सोडून देतो.
मॅडम.
आणि त्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये मला जो कोणी जेव्हा जेव्हा मिळाला त्यापासून मी काय शिकलो, काय शिकले, गुरु ओम ही जी संकल्पना आहे ती खूप मोठी आहे त्या मेडिटेशन मधली. आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती आपला गुरु आहे, ही त्यामधली संकल्पना. नक्कीच ज्यांचे राहिले असतील करायचे त्यांनी आवर्जून करा. Thank you doctor साहेब, तुमच्यामुळे हे सगळेजण परत परत ते मेडिटेशन करणार, एवढं मात्र नक्की आता. <laughs> खूप छान. एक एक शब्द, एक एक गोष्ट तुमच्यासाठी अभ्यासपूर्ण तयार केली आहे आणि तुम्ही तेवढ्या विश्वासाने घेता त्याबद्दल सुद्धा मनापासून धन्यवाद. द्राक्षायणी सांगेल आपल्याला आता काय वाटलं मेडिटेशन मध्ये. फक्त हे ब्रह्मांडीय ऊर्जा द्राक्षायणीकडे रेंज छान असू देत. <laughs> माईक सुरू करा द्राक्षायणी.
Thank you. काल कसं झालं, बाळामुळे तेवढं लक्ष पण लागलं नव्हतं, पण त्यांनी माझ्या अटोनमेंट चालू झालं ना, त्यावेळेला कसं झालं, मला असं परी, एंजल्स असे एक व्हाईट ड्रेसवाली असं दिसत होतं आणि जंगलामध्ये मी असं जात होते पळत पळत, म्हणजे कोण होतं.
माहित नाही, पण ते व्हाईट ड्रेस असं एंजल चांदणीची असते ना तशी होती आणि प्राणी होते, माणसं पण होती, पण प्राणी असं म्हणजे नमस्कारच्या ह्याच्यात असल्यासारखे होते. आणि माझी भावना फक्त होती की आपल्यामुळे दुसऱ्याचं काहीतरी भलं व्हावं, फक्त तेच माझ्या डोक्यात होतं, बाकी काही नाही. आणि नंतरला मग शिव आणि ते शिवासमोर कोण होतं हे मला माहित नाही, पिंडी होती आणि धबधबा पाठीमागून म्हणजे असं जातोय आणि पिंडीला कनी पाणी घालतोय, असं मी नव्हते पण दुसरंच कोणतरी होतं समोर, असं जाणवलं फक्त. आणि फक्त भावना एवढीच होती की म्हणजे ती परीसारखं जात होती ना, आणि प्राणी असं नमस्काराच्या मुद्द्या हातून एवढंच होतं, बाकी काही नाही, तेवढंच जाणवलं.
छान, खूप छान द्राक्षायणी, खूप छान.
आलं काय ऐकू आलं काय?
ऐकू आलं ना? ऐकू आलं, छान ऐकू आलं. Thank you Drakshayani, thank you. खूप खूप छान. मुळातच मला द्राक्षायणीचं, मनीषाताईंचं एक्सपिरियन्स ऐकायचाच होता, कारण मी काल तुम्हाला ह्या दोघी हजर नसताना पण बोलले की खूप बदल स्वतःमध्ये, जो ज्या एनर्जी सोबत लढत होत्या ना त्या एनर्जीज रिलीज झाल्या आहेत आणि आता आपण म्हणूया की मी नव्याने स्वतःला ओळखणे, ही ओळख तुमची तुम्हाला होणार आहे, मला 100% विश्वास आहे. माझ्यावर नाही, तुमच्यावर आणि ऊर्जेवर ह्या सगळ्या गोष्टी छान होणार आहेत बघा. मस्त, thank you, thank you, thank you. आणखी नयनाचं शेअरिंग बाकी होतं, नयना गुजर, हो ना नयना, शेअरिंग बाकी होतं.
हा, कालचं मेडिटेशन हे आपलं माझं झालं, पण विशेष काय अनुभव आला नाही. म्हणजे शांत वाटलं जरा, पण फक्त एक चित्र डोळ्यापुढे होतं की माझा मुलगा छान झालेला आहे, छानपैकी त्याला ऍडमिशन मिळालेलं आहे, खूप चांगल्या पदावर नोकरी, छान बंगला दिसला, गाड्या दिसल्या 2-3, आम्ही छान क्यूट आजी आजोबा दिसलो, नातवंड दिसली, आणि मेन म्हणजे तो दान करताना दिसला की तो लोकांना खूप भरभरून दान करतो असं दिसलं मला. बस एवढा अनुभव मला आला, पूर्ण चित्र असं उभं राहील.
खूप छान, खूप छान. तुम्ही तुमच्या लेखामध्ये अटकलेले आहात, ती एनर्जी तिथंच <laughs> पहिले हे ब्रह्मांडीय ऊर्जा, तुला मला जे द्यायचं असेल ते दे, ते काय तुला द्यायचं असेल तेव्हा दे, पहिले माझ्या मुलाला ठीक <laughs> म्हणजे माझ्या मुलाचं पूर्ण होऊ दे, नंतर मी घ्यायला तयार असेल, असे तो एक भाव आहे नयनाचा.
हा, बरोबर. हा.
नयना बघा, तुम्हाला एक सांगू, तुम्ही तुमची साधना सुरू ठेवा आणि ना तुमच्या मुलाला ब्लेसिंग करत राहा, बघा सगळ्या गोष्टी ठीक होतात हळूहळू.
हा.
तुमचा मुलगा सुद्धा, सगळ्यांना सांगते, त्याचं त्याचं प्रारब्ध घेऊन आलेला आहे.
बरोबर. हा.
आयुष्याचा लेसन काय शिकायचा हा त्याला शिकायचा आहे या जन्मामध्ये. तुमचा मुलगा असो किंवा माझा मुलगा असो, ओके, आपण आहे ना त्यांना ब्लेसिंग करायचे, आपण त्यांच्यासोबत एवढं अटॅच नाही व्हायचं की तू हेच करावं किंवा तू तेच करावं, तुझ्यासोबत तू याच फील्डला असावं त्याच फील्डला, अनेक साऱ्या गोष्टी. कारण आपण आई वडील आहोत, आपण फक्त त्यांना या जगात आणण्यासाठी माध्यम आहोत. शेवटी त्यांचं कर्म, त्यांचं प्रारब्ध, अनेक साऱ्या गोष्टी त्यांनी सोबत आणलेल्या आहेत. आपण संस्कार करावेतच करावेतच, फक्त संस्कार करताना आपण त्याच गोष्टीशी चिटकून नाही राहावं की तू असंच का नाही केलं. कारण अनेक वेळा असं असते, आपण संस्कार एक देतो आणि आयुष्यामध्ये घडामोडी वेगळ्या होतात कधी कधी. मग तेथे आपण स्वतःला खूप त्रागा करून घेतो, मी तर तुला असं शिकवलं होतं पण तरी तू असा का वागलास. पण त्याच्या आयुष्याचा काही लेसन असेल ना, तो सुद्धा काही शिकायसाठी आला असेल, त्याला सुद्धा काही कर्मफळ असतील, ते भोगायचे असतील, अनेक साऱ्या गोष्टी असतात. तर त्या गोष्टीसाठी आपण एवढं स्थिर राहावं की त्याच्यासोबत जे काय होणार आहे ते योग्य होणार आहे. बस एवढं एक ब्लेसिंग द्यायचं आणि छान होणार आहे, छान होणार आहे, एवढा एक हे करा. येईल अडथळा येईल, पुढे निघेल आणि अडथळे येतील, शिकेल, त्याच्या एखाद्या ठिकाणी अपयश येईल, त्या गोष्टी शिकेल शिकेल, त्यामधून तो खूप चांगला घडत जाईल. हे पण लक्षात घ्या. नेहमी यश तर सगळ्यांना पचवता येतं, यश आलं की मोठं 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 होता येतं, पण कधी कधी अपयश पचवण्याची ताकद माणसामध्ये असावी. जेवढं जास्त अपयश पचवू शकू ना तेवढं जास्त सक्सेस होऊ, हे पण लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही अपयशीच व्हा हा याचा अर्थ नाहीये, याचा अर्थ असा आहे की तुम्ही ते पचवू शकला पाहिजे, त्यातून नवा मार्ग काढणं शिकेल, तो त्याच्या आयुष्याचा लेसन होणार, हो की नाही?
बरोबर.
त्याची त्याची हिस्ट्री असेल ना, तो सांगेल ना त्याच्या मुलांना, त्याच्या नातवांना, मरे माझ्यासोबत असं असं झालं.
अच्छा.
जसं मी तुम्हाला सांगते, एका पावलाने माझा <laughs> स्टेटचा नंबर गेला आणि 18 मार्क गेले. मला डीएडला जायचं होतं आणि मी वेगळ्या मार्गावर येऊन बसले. एक पाऊल माणसाचं आयुष्य बदलू शकते, ही हिस्ट्री असते ना माणसाची, हो की नाही? त्याच्या आयुष्याचा लेसन असेल.
हो.
बस या गोष्टीकडे लक्ष देऊया आणि पुढे चालूया. खूप छान अनुभव आहेत सगळ्यांचे. अच्छा सारिका, बोलायचं आहे, बोला.
काल मी माझा अनुभव सांगितला मॅडम, पण काल सेशन संपल्यानंतर मी इतकी आनंदात होते, इतकी आनंदात होते ना, मलाच माहिती नव्हतं. म्हणजे सगळं तेच होतं, पण खूप आनंदात, अगदी मन माझं हवेत तरंगत होतं, असं होत होतं. एवढा आनंद का होता मला पण समजलं नाही, पण ते मी आनंद घेतला, म्हणजे फील झालं मला ते की मी खूप आनंदात आहे. रात्री झोपताना पण एकदम मस्त वाटत होतं, एकदम शांत असं आणि आनंदी होते मी. मीच विचार करते मी आज एवढी आनंदी काय, आता मला एवढं काय असं हे वाटतंय, पण खूप आनंदात होते मी रात्री.
खूप छान, खूप छान, खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे. <laughs>
सेम सेम माझं पण तसंच झालं.
मला पण खूपच आनंद झालता. खूप म्हणजे खूपच. झोपच नाही आली. 12:45 झाला. मग काय करू, काय करू? मग अनुभव सगळा लिहून काढला अटोनमेंट मधला आणि तरी झोप येईना. मग अगदी फ्रेश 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 3 वाजले तरी मी जागीच होते. <chuckles> 3 नंतर मग कधी झोप लागली माहित नाही. मग पुन्हा 5ला उठले.
हा, तरी पण 5ला उठले, हे जास्त महत्वाचं. हा, तर छान मस्त.
उठले, उठले.
<laughs> आनंदी आनंद सगळीकडे असंच होत असतं जेव्हा आतून सोलला आनंद झाला, तो आपला ना सोल आनंदी होता.
<chuckles>
खूप छान मेडिटेशन केलं, खूप छान ऊर्जा घेतली, आतला सोल आनंदी झाला, म्हणून तो आनंद असा खूप छान भरभरून आला. खूप छान. Thank you all of you. अगदी मनापासून धन्यवाद. मला वाटतं सर्वांचं शेअरिंग झालं आहे. कोणाचं बाकी असेल तर नक्कीच हात वर करा, चुकून बोलून राहू शकते. ओके सुनीता ताई, तुमचा प्रश्न घेऊया आपण. ओके, एक मिनिट. चला, अनघा ताईचा अनुभव बाकी आहे. बोला ताई.
आत्मा नमस्ते मॅम. मॅम, काल मला असं काही जाणवलं नाही, एनर्जीचा झोत असं ना जाणवलंच नाही. त्याचं कारण असं असं की माझं माइंड डिस्टर्ब होतं. मला माझी तब्येत ठीक नाही सध्या म्हणून असेल. आणि दुसरं म्हणजे माझी फ्रेंड आहे ना, तिच्या मिस्टरने स्ट्रोक मारला. ते एक माझं हे असेल, त्यामुळे मला ते झोत असं नाही जाणवलं मॅम.
ठीक आहे, पण अटोनमेंट मात्र खूप छान झालं.
अच्छा.
ओके, मेडिटेशन कंप्लीट केल्यानंतर जर एखाद्याची ऊर्जा कमी जाणवली तर आपण परत शक्तिपात घेऊ.
हा.
हा माझा शब्द आहे तुम्हाला.
अच्छा.
ठीक आहे. हा, आणि तोपर्यंत तुम्ही स्वतःला स्कॅन करणं शिकता.
ओके.
माझी एनर्जी प्रत्येक गोष्टीची तुम्ही स्वतः स्कॅन करणं शिकणार आहे. फक्त दररोज स्वतःला पॉवर बॉल करत राहा तोपर्यंत. हा,
आणि मॅम, जे काल किशोरदा बोलले ना तुमच्यासाठी की तुम्ही आमच्यासाठी काय आहात, एकदम राईट आहे, एकदम बरोबर आहे ते. किशोरदाना पण thanks की त्यांनी आमच्या बॅचनुसार त्यांनी तुमच्यासाठी बोलले, त्यांचे पण आभार. खूप छान बोलले तुमच्याजवळ. आम्ही तुमचा व्हॅल्युएशन किती आमच्यासाठी हे त्यांनी सांगितलं.
धन्यवाद.
खूप छान किशोरदा, मस्त, आभारी.
हो. धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही सगळेजण माझ्यासाठी सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत. आपण सगळेजण निवडलेले सोल आहोत, हो ना?
हो.
Thank you, thank you, thank you all of you. Sheetal आपल्याला अनुभव सांगत आहे कालचा शक्तिपात. बोला ताई शीतल.
माझा मॅम, म्हणजे मी अंतर्मनाचं ध्यान मेडिटेशन दोनदा केलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की मी खूप एनर्जी घेण्याच्याच भूमिकेत होते. <clears throat> आणि मी जेव्हा माझे अट्युनमेंट चालू झाल्यानंतर मी फक्त धन्यवाद देत होते ब्रह्मांडीय ऊर्जेला आणि माझा जो अनुभव आहे ना तो मी आयुष्यात कधी विसरू शकत नाही. इतका छान मला अनुभव आला. म्हणजे फक्त ती एनर्जी माझ्याकडेच येते, फक्त माझ्यासाठीच आहे असं मला वाटत होतं खूप. आणि खूप खूप व्हायब्रेशन्स मला जाणवत होते. म्हणजे असं पूर्ण प्रकाशित झाल्यासारखं वाटत होतं आणि जसं काय एकदम बुडबुड्यासारखं, पाण्याच्या बुडबुड्यासारखं असं तरंगतीये असं एकदम मला वाटत होतं. खूपच छान. म्हणजे जी काय काय ब्रह्मांडीय ऊर्जा आहे हा एक खूप छान मला अनुभव आला कालचा. खूपच छान.
खूप छान. Thank you, thank you, thank you Sheetal. शीतलचं battery गेली होती, पण मग शीतलच्या मोबाईल.
लाईट होता मॅम काल दिवसभर, त्यामुळे बॅटरी डाऊन झाली होती फोनची.
हा.
माझ्यामध्ये जी काय पॉवर आहे एकदम मला ती रिअलाइज व्हायला लागलं, जी एनर्जी आहे ती, आणि मी आता काही करू शकते असं मला एक खूप आत्मविश्वास आलाय.
खूप छान, खूप छान शीतल, खूप छान.
Thank you. Thank you ma'am.
Thank you, thank you, thank you. शीतलनी मला मेसेज पाठवला होता, मॅडम मला शेअरिंग करायचं आहे, <laughs> पण मग लाईट पण नव्हती. काही हरकत नाही, आज आपण शेअरिंग घेतला. Thank you Sheetal. अगदी तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you ma'am, thank you.
Thank you.
तुमच्यामुळे.